नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सात जून दोन हजार पंचवीस. आज रात्रीला तर काही जिल्ह्यात मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर राज्यात आज बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट असून यामधील पालघर, ठाणे, रत्नागिरी, पुणे, रायगड तसेच नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, धुळे आणि जालना या जिल्ह्यात भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आठ आणि नऊ जून च्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण त्यानंतर तेरा जून ते अठरा जूनच्या दरम्यान खूप मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे आणि ठिकठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणजे ओढे, नदी, नाले वाहतील असा पाऊस पडणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.